आहे आपलं Amrut Kathamala, जिथे आपण जाणतो आपल्या सनातन परंपरेतील त्या अमृतमय कथा ज्यात दडलेलं असतं प्रेम, श्रद्धा आणि संस्काराचं खरं तत्वज्ञान. मी आहे तुमची कथाकथनकार फाल्गुनी आणि आजची आपली कथा आहे दिवाळीच्या पाचव्या दिवसाचीच, म्हणजे आज जो आहे तो भाऊबीज. त्याला यमद्वितीया, भ्रातृद्वितीया किंवा भाईफोंटा असेही म्हटलं जातं. खूप वर्षापूर्वी मृत्यूदेव यमराज यांची एक अतिशय प्रेमळ बहीण होती, यमुना. यमराज आपल्या कर्मधर्मामुळे इतके व्यस्त होते की अनेक वर्ष त्यांनी आपल्या बहिणीला भेटच दिली नव्हती. पण यमुना रोज भावाच्या प्रतीक्षेत असे, भक्तिभावाने त्याच्या भेटीची वाट पाहत असे. शेवटी कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच उजव्या पक्षातील दुसऱ्या दिवशी यमराज आपल्या बहिणीकडे आले. यमुना आनंदाने ओथंबून गेली. तिने भावाचे पाय धुतले, त्याच्या कपाळावर तिलक लावले, आरती केली आणि प्रेमाने त्याला गोडधोड पदार्थ खाऊ घातले. बहिणीच्या प्रेमाने भरवून यमराज म्हणाले, प्रिय भगिनी, तुझं प्रेम आणि श्रद्धा अतिशय पवित्र आहे. आजच्या दिवसापासून जो कोणी ह्या दिवशी आपली बहीण किंवा भाऊ या प्रेमाने साजरा करतील त्याचं आयुष्य दीर्घ, मंगलमय आणि सुखी होईल. त्या दिवसापासून हा दिवस यमद्वितीया, भाऊबीज, भाईदूज किंवा भाईफोंटा या नावाने ओळखला जाऊ लागला. हा दिवस शिकवतो, शुद्ध प्रेम आणि मनापासून केलेली प्रार्थना देवतांनाही प्रसन्न करून आशीर्वाद मिळवून देते. मित्रांनो, ही होती आजची अमृतकथा, भाऊबीजची पवित्र गोष्ट. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Amrut Kathamala या यूट्यूब चॅनलला. आणि कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.